आईने आता मस्त मुठे साफ करायला घेतल्यात.
घे चाल का घे चाल. ते बघ कसले तोंड वासून राहिले.
तेव्हा कसना
चावते माझे दात काही घासून ना देत ते.
कसना बघ,
ब्रश घेतले त्यांचं दात घासायला.
बघ कसं यायचं तो. त्या मोठं मोठं आहेत. आई एकूण 14 होतं, आई सगळी एक टायमाला बनवलं, तर बाकीचं तर 9 ठेवले, 5 बनवलं.
पाच बनवले. पल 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 बाब्या पल.
आपण याची recipe दाखवू. यो यो सर्वात मोठा कसना बघ.
किट्टू त्यांचं दात घासायचं.
किट्टू नाही, आरू बोल त्याला.
आरू आरू
असा बघ. आरूला माझी मजा आली बघ, आरू घाबरतोय. आपला सारण थंड झालेलं मस्त आहे की. इकडे बघा,
जास्त थंड अजून जर थोडा गरमच आहे. भरता त्याला हे बघा भरता. आता मी दाखवतो तुम्हाला कसं भरायचं. आणि मोठ्या खोलला ना ग कवटी जोरीने त्याची त्यालाच ठेवायची. कसा लहान मोठ्या मोठ्या असतं ना, मग ते कवटी लहान मोठी म्हणजे
इकडं तुम्ही बघू शकता मस्त आपल्या रश्श्याला पण तरी आले बघ, एक नंबर.
मुठे पण बांधायची गरज नाही लागली. इकडं बघा मस्त म्हणजे उगाळलं नाही. हे बघा
आपल्या वैदू दिदीने जेवायला चालू केलेलं आहे, सुरुवात केलं आहे मस्त तिला.
सुरुवात केली.
हाय youtube फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli व्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आता पावसाळा कधीच चालू झाला आहे आणि पावसाळ्यात आपल्याला मुठे, चिमणी, गोवड्या चिंबोऱ्या, चढणीचे मासे हे सर्व आपल्याला पहिल्या पावसात भेटतं. तर त्यातलीच आपल्याला एक recipe बघायची आहे मुठ्यांची. तर चला या बघूया, मला दाखवतो recipe. कंटिन्यू आपल्या व्लॉगमध्ये. इकडं तुम्ही बघू शकता आपण मुठे आणलेत मस्त की एक नंबर. आज आपल्याला मुठ्यांची recipe बनवायची आहे, पिठात भरलेले मुठे. असं चालतात मग तो पण. इकडं बघा तुम्ही बघू शकता आईने आता मस्त मुठे साफ करायला घेतल्यात.
घे चाल का घे चाल. ते बघ कसले तोंड वासून राहिले.
तेव्हा कसना
चावते माझे दात काही घासून ना देत ते.
कसना बघ,
ब्रश घेतले त्यांचं दात घासायला.
बघ कसं यायचं तो. त्या मोठं मोठं आहेत. आई एकूण 14 होतं, आई सगळी एक टायमाला बनवलं, तर बाकीचं तर 9 ठेवले, 5 बनवलं.
पाच बनवले. पल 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 बाब्या पल.
आपण याची recipe दाखवू. यो यो सर्वात मोठा कसना बघ.
किट्टू त्यांचं दात घासायचं.
किट्टू नाही, आरू बोल त्याला.
आरू आरू
असा बघ. आरूला माझी मजा आली बघ, आरू घाबरतोय. आरू हे बघ, आरू काय आहे?
ए चांगली हुशार आहेत.
हुशार म्हणजे बघ ना कसा.
चिंबोरा नाही, मुठ्या तो मुठ्या नवरा वत बेरकल नवरी नाही, हे बिलानक ते बिलानक मुठ्या नवरा वत बेरकल नवरी वत.
मुठ्या मुठ्या तो. <laughs> ही गाणी बोलताय.
गाणी गाणी आहे मुठ्यांचा. डोकऱ्या माणसानं बरोबर माहिती आहे, म्हाताऱ्या माणसानं.
म्हणजे तू म्हातारी झाली आता.
मग
इकडे बघा, आईने मस्त नंगी तोडली त्याची.
पाच नातवंडा माझी, मग म्हातारी ना झालं.
ना पांघऱ्यामध्ये सील गेलत, म्हणजे चावायला नको.
शिल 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 घालायचं जपण ना आतमध्ये आवरत आहे. हे डेंजर मोठे आहेत रे.
मा इकडे आता येऊ मोठा काहीतरी खातो वाटतं, खातो तो. कोण आलो तो बघा. इकडे बघा,
त्यांचे घेतलं तेव्हा चरवा होता.
पाणी पितो वाटतं इकडे बघा.
चल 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 चल, शेल घुसच नाही. पांघरं ना मोराचं दोईल मुठ्यांचं तसंच ठेवायचं.
का?
ठेवायचं मजा नाही जरा. तसं ठेवल्यावर मस्त वाटतं.
हा ग,
दोन पांघरं त्यालाच ठेवायचं, मग भारी दिसतात खाली नांग्या मोराच्या.
सोपतान ग. चला मस्त आता आपण स्वच्छ पाणी घेतले गमेल्यामध्ये आणि आई आता मस्त त्याच्या
याना पण नांग्याना पण मिक्सराच्या.
नंग्या तोडतोय. मा नंग्या ना मा बाव असतं ना, मांस असतं याच्यात.
बाबा याने टोन बसला, त्याची नांगी निघली. ही बघ, ही शिल निघला त्याचा. याचा बघ मी टाकला, याचा निघला. जबरदस्त घुसवायला लागतं, शिर नाही लवकर.
आईने मस्त इकडे मोठं साफ करायला घेतल्या ना. यांचा वैदू आणि आरूचा इथं खेळ चालले.
खेळ नाही ते अभ्यास या घेतले त्याई, त्याचाच खेळ म्हणले ना गे वैदू.
अभ्यास.
वय दीदी माना ना अभ्यास करायचे.
हा कर कर मग कर.
इकडं बघ, तोंडा मी टाकली बघ त्यांची शेल घातल्यावर मग बिंदास पकडायला भेटत. बघ चावाची कोशिश करत. आता मस्त असं त्याला घासखाली घसाचा.
बेडूक बेडूक
इकडं बघ, इकडं बघ किती जोरलं होतं. पावसाया भेटला तरी चावल वाटतं, मांस भेटला तरी.
मा मस्त कवटी अशी उघडायची त्याची.
त्याची कवटी ना एकदम असतेच उघरायला लागतं, कारण लय टिसूल असतं. ही पेंदा पेंदा त्याचा लय टिसूल कचकन मोरत.
रातीने मावले एक कवटी मोरली पेंदा खोल ना बघ.
मजबूत आहे, मजबूत आहे.
जोरान खोलाला गेला.
तुटा जातं.
तुटाचा.
तेव्हा तुम्ही बघू शकता.
मस्त भरलेलं.
मस्त भरले बघा एकदम. तो काला काला आहे ना, तो गोर आहे.
अंडी.
अंडी अंडी मस्त भारी लागेल.
टीचर, मला ना भूक लागले.
योवाला मीच खणताम, यो मला ठेव मोठावाला.
सगळे तसंच आहेत.
नाही, त्याच्यावर काहीतरी ठेव.
निशाणी करू त्याचा एक नाही, त्याचा एक पांघरा तोरायला लागेल मग.
निशाणी. हा, निशाणी करून ठेव म्हणजे तो मी खण. मस्त इकडे बघा, तुम्ही बघू शकता. दाखवा मग पण दाखवा अशी. इकडे बघा, तुम्ही बघू शकता किती अंडी आहे बघा, मस्त एक नंबर भरलेला आहे.
अंडी त्यांची अशीच असतात खाली खाली. तर मग ही पण काढून टाकायची. हे बघ, अशी ही करायची. मग ती तर त्यांची खाण्याची पिशवी असते.
खाण्याची पिशवी असते तिकडली ना.
ही आता करली.
इकडे बघा.
मधींच्या सारखीच उचलायची.
ही बाई खाण्याची पिशवी आहे.
ही बघ.
ही बाई ही काढायची असते व्यवस्थित. चला, एक अशा प्रकारे एक मोठा साफ झालेला आहे. आता अशाच प्रकारे आई सर्व मोठे असं साफ करून घ्यायचं.
बाकी पण साफ करायचं.
मग पूर्ण साफ झाल्यावर डायरेक्ट तुम्हाला recipe कशी बनवायची ते तुम्हाला दाखवतो. आपल्याला पिठात भरून करायचे आहेत.
इकडं पूजाने घेतले साहित्य करायला.
इकडे तुम्ही बघू शकता, या खेळ म्हणले आर्नव स्टुडंट बनले नाही, टीचर बनले.
टीचर, टीचर,
टीचर बनले.
टीचर, मला ना फोन बघायला दे ना.
बाबा टीचर बोले फोन म्हणते हा.
टीचर रट्ट मारील तुझे मग.
टीचरला सांगतो मला फोन दे बोलते.
आया मी स्कूल मध्ये आल्या, मोठे स्कूल मध्ये.
स्कूल नाही, स्कूल.
स्कूल मध्ये आल्या, शाळेमध्ये आल्या मी,
स्कूल नाही, स्कूल. <laughs>
त्याला स्कूल बोलता नाही.
मोठे शाळेमध्ये.
मोठे झाले आता, शाळा चालू होईल तेव्हा जायला लागेल ते तुला स्कूलमध्ये.
ए शाळेत आल्या.
आपण नाव टाकले. हे तू बघ, किट्टूचा दिले तुला आतेउनी. किट्टू आता दुसरीला गेले ना.
या साईडला आपला मोठे होतात. आता चारच रे साफ करायचे, एवढे झाले ना.
टीचर, टीचर, मला ना मोबाईल पाहिजे. मारू का?
इकडे बघू शकता तुम्ही, आपण साहित्य सर्व काढून ठेवलेत. इकडे कोथिंबीर, आपला गावठी कढीपत्ता, ही आपली त्याला फ्राय करायची मिरची आहे ना, ती जास्त तिखटवाली नॉर्मल आपली, कारण की लवंगी मिरची आपली संपली म्हणून ही घेतले. आपला जिरा आहे, त्याच्यानंतर अद्रक, लसूण, खोबरा आपण असा चॉप करून घेतले, भुजून घेतले. या साईडला तांदळाचं पीठ आहे, हा बेसन, याचा आपल्याला पीठ करायचं आहे, मतलब याचं वाटण करायचं आहे आणि तो पीठ मस्त आपल्याला भाजून घ्यायचा आहे आपल्याला मुठ्यामध्ये भरायला. आणि या ग्रेव्हीसाठी हळद आहे, लाल मसाला आहे आपला कलरसाठी, आपला खडा मीठ आहे, आपला agrikoli मसाला, तो आपला गरम मसाला, धना पावडर आणि कांदा आणि टोमॅटो चॉप केले आणि कढीपत्ता. हा ग्रेव्हीचा साहित्य आहे आणि याचा वाटण बनवायचं आहे आणि आपला पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि कधी पण मुठे भरायचे असतील ना तर लसूण आणि जिरा थोडा जास्तच घ्यायचा आणि भाकरीचा पीठ म्हणजे नॉर्मल घ्यायचा आणि बेसन पीठ आहे ना तो थोडा जास्त घ्यायचा, म्हणजे चव वाढते त्याच्याने. चला आता आपण कढई घेतले, आता आपण पीठ भाजून घेऊ मस्त गॅसवर. तर गॅस चालू करायचे आपल्याला. चला आता आपण पहिले बेसन पीठ टाकून घेऊ, मस्त भाजून घ्यायचं आपल्याला,
लागून नाही द्यायचा खालती.
सतत परतीत राहायचा. इकडे तुम्ही बघू शकता आपला बेसन आणि तांदळाचं पीठ दोन्ही मस्त खरपूस भाजून झालेत. कलर बघा तुम्ही चेंज झाले त्याचा. आणि या साईडला आपण जो साहित्य दाखवलं होता वाटणाचा, वाटण सुद्धा करून घेतलंय मस्तपैकी. हा पीठ आता भाजून झालेला आहे आपला. आता कढई परत ठेवले, त्याच्यात आपण तेल टाकू.
आता ते जिरडवली घेतली ते
1.5 डवली तेल टाकलेले आहे. त्याच्यात आपल्याला वाटण टाकायचं आहे थोडासा, थोडा वाटून टाकू आणि बाकीचा नंतर ग्रेव्ही हा फोडणीसाठी लागेल थोडा.
फोडणीसाठी नंतर. फोडणीसाठी बघ कांदा टोमॅटो कापून ठेवले ते फोडणीसाठी. हे आपला पीठ बनवायचं आहे ना ते भरासाठी, त्याच्यासाठी आहे.
इकडे बघा तुम्ही बघू शकता आपले मोठे साफ करून झाले आणि भरले बघा. प्रत्येक याच्यात गोर बघा किती मस्त आहे. तो काला ना वीट आहे, तो वीट इकडं गोर एक नंबर लागतील मस्तपैकी. आणि त्याच्या नंगे आहेत ते आपल्याला आता मिक्सरून घ्यायचं.
वाटण आपलं मस्त फ्राय करून झाले, बघा मस्त तळून झाले. आता त्यांना आपण मसाला टाकू. हे मी अंदाजे टाकता.
धना पावडर, गरम मसाला, हळदी, त्याच्यानं थोडा थोडाच घ्यायचा. चवीनुसार मीठ. याला थोडा आपण परतून घेऊ आणि त्याच्यानंतर पीठ टाकू. हे वाटण तुम्हाला दाखवलेला अद्रक, लसूण, मिरची, जिरा, तो वाटण आहे मस्त. आता आपण मिक्स करून झाले. आता त्याच्यात आपण पीठ टाकू, परतून घ्या. हे वाटण आपल्याला सारण मिठान हे ना आपले पिठान भरा, हे मुठ्यान भराचा, सॉरी मुठ्यान भराचा आपल्याला जाम भारी लागतंय. मुठ्या नाही खाणार, पेंदा बिंदा खाणार ना, पण त्याच्यातला ह्यो पीठ माणूस मस्त खात. परतून मस्त झाले. थोडासा वाटणाचा पाणी येतो टाकू आपण, बस.
चला मस्त आपला पीठ झालेलं आहे. तर आपण कोथिंबीर टाकू.
वरून कोथिंबीर थोडे टाकू.
अशा प्रकारे
आता जरा गॅस बंद करू. साधारण थंड झाला का आपण मुठ्यान भरून जाऊ.
सारण रेडी झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण मुठ्यांना भरून घेऊ थंड झाल्यावर. आपला सारण थंड झालेलं आहे मस्तपैकी. इकडे बघा.
जास्त थंड अजून जरा थोडा गरमच आहे. भरता त्याला हे बघा भरता. आता मी दाखवते तुम्हाला कसं भरायचं. आणि मुठ्या खोलला ना ग कवटी जोरीने त्याची त्यालाच ठेवायची. कसा लहान मोठ्या मोठ्या असतं ना, मग ते कवटी लहान मोठी मग नीट बसत नाही. मस्त असं दाबून भरायचं आणि त्याची त्यालाच लावायची. हे पांघरं दोन ठेवलं ना मग मुठ्या मस्त वाटते. एक्याने सोरला बघ, अजून त्यांना जीव आहे. हे बघ पांघरा सोरला एक्याने. अशी भरायची मस्त.
काय करताना असं धाग्याला बांधून घेतात काय
जवरा बसल ना, धाग्यान बांधायची गरज नाही, सुटत नाही ते फोडणीला दिल्यावर. म्हणजे आपला बेसन पीठ असतं ना थोडा जास्त घ्यायचा आणि तांदळाचा कमी, मग बिलकुल सुटत नाही. तांदळाचा थोडा जास्त झाला ना मग ते आपले विरघळतात रशन.
ते साईडचं काहीतरी निघलं.
तर चला आता दोन झाले. अशा प्रकारे आता सर्व भरून घेऊ. तर चला अशा प्रकारे आपले सर्व मुठे पिठात भरून झालेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ग्रेव्हीची तयारी चालू करू. इकडं तुम्ही बघू शकता आपण नंग्या घेतल्या जातात, ते आपण मिक्सरला लावून घेऊ. त्याचा ज्यूस बनवायचा आपल्याला
<laughs>
ना, त्याचा रस्सा चांगला होता
रस्सा भारी होता, अशा पण नंग्या काय खायला नाही भेटत.
आणि तो ज्यूस बनवला का गाळून घ्यायचा. नंग्या असं जास्त खायला जमत नाही, त्याच्यामुळे त्याचा ज्यूस बनवायचा. फायनली मिक्स होऊन झालेले आहे नंग्या. आता आपण त्याचा ज्यूस गाळून घ्यायचा, त्याचा चोथा अलग होईल, ज्यूस अलग होईल.
पाणी रे पूजा.
इकडं चोथा सेपरेट झाला आणि ज्यूस भेटला आपल्याला इकडे बघा मस्त. तर चला आता आपण कढई ठेवले, त्याच्यात तेल टाकू आपण. 3 दवले तेल टाकलेले आपण. चला आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. लगेचच आपल्याला कांदा टाकायचा आहे. मस्त कांदा परतून घ्यायचा आपल्याला. चला आपला कांदा फ्राय झालेला आहे मस्तपैकी. आता आपण टॅमॅटो टाकून घेऊ.
टोमॅटो टाकू. एक म्हणजे पिठान कंटकतान कांदा डांबोटा जो पीठ भरतो ना आपण मुठ्यान ते
आता टॅमॅटो पण मेल्ट झाला मस्त. आता आपण वाटण टाकून घेऊ.
वाटण टाकू तोच अद्रक लसूण मिरची पेस्ट ठेवलेला. लगेच आपण मसाला ॲड करू. घरचा मसाला, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ. थोडासा आपण वाटणाचं पाणी टाकू त्याच्यात.
चला नंग्यांचा तो ज्यूस बनवला ना तो टाकून घेऊया.
तो पण टाकू आपण आता त्याच्यात. मस्त तरी आलं वाटणाला. आता याला उकळी येऊन द्यायची, मग आपल्याला मुठे सोराचं त्याचा.
इकडं बघा तुम्ही बघू शकता मस्त उकली आले बघा, एक नंबर ग्रेव्हीला.
आता मेन आपल्याला मुठे सोराचं
तर त्याच्यात आपल्याला मुठे आहेत सोडाचे मस्तपैकी.
मोठे मऊ झाले
तर चला आता आपण एक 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 सोडूया.
मुठे आपले. आता सोरू त्याच्यात मस्त. लगेच ढाकण द्यायचा आणि एकदम परफेक्ट ढाकण नाही, थोडासा खुल्ला ठेवायचा, कारण ना हे ओततं लगेच परफेक्ट ढाकण दिल्यावर. हे बघ याला जीव अजून आलतं सारखंच असं मस्त लावायचं. ते पांघरं सुटलेलं आहे ते साईडला सोडू. ताटान पाणी होता तो आपण धुवून टाकू तो पाणी त्याच्यातच.
तर चला मुठे मस्त सेट केले आहेत एक नंबर.
तर आपण
आता आपण झाकण घेऊया.
ढाकण पण एकदम परफेक्ट ना ठेवायचा, थोडा क्रॉस ठेवायचा, कारण मुठ्यांचा रसा पटकन वरती ओततं.
तर चला 10 मिनटं आपण शिजवले, आता आपण झाकण काढूया. इकडं मस्त उकली आले एक नंबर.
रशाला आपली उकळी आलेलीच होती ना, फक्त 10 मिनिटं शिजवलं. आता कोथिंबीर टाकता, गॅस बंद करता.
चला अशा प्रकारे आपला मुठ्यांचा रस्सा रेडी, भरलेले मुठे, पिठात भरलेले मुठे. इकडं तुम्ही बघू शकता मस्त आपल्या रस्स्याला पण तरी आले बघ एक नंबर.
मुठे पण बांधायची गरज नाही लागली. इकडे बघा मस्त, म्हणजे उगाळलं नाही. हे बघा
पहिले नको याच्यावर.
इकडं तुम्ही बघू शकता आपल्या वैदू दिदीने जेवायला चालू केलेलं आहे, सुरुवात केली आहे मस्त.
सुरुवात केली.
तिला कशा भुक भुक घरी होती, भूक लागले भूक लागले बोलता. मस्त मुठे खाते बघा. कसे झाले वैदू, मस्त का?
मुठे पण आपलं बघ सुटलं नाही, उचाकलं नाही, कसा परफेक्ट राहिल्यान.
या साईडला बाबा सुद्धा बसले आणि या माझा पण ताट रेडी झाले मस्त. या जेवायला असे जेवून घेतो.
आज नऊ.
चला या जेवायला मस्त. इकडं भात मुठे आणि आपलं व्हाईट कांदा.
2.
या जेवायला मस्त आहे की. फायनली जेवण करून झालेलं आहे. आणि कशी वाटली तुम्हाला recipe कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.